हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Cultural Spices. तुम्हाला रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला आहे का आणि काहीतरी चमचमीत खायची तर इच्छा आहे, तर त्यासाठी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक चमचमीत रेसिपी, हिरव्या मिरच्यांची भाजी. तर करायला अगदी सोपी आणि कांदा टोमॅटो हे काहीच लागत नसल्यामुळे अगदी कमी वेळेत तयार होते. त्याचबरोबर चटपटीत, आंबट, गोड, तिखट असल्यामुळे आपल्या टेस्ट बड पण सॅटिस्फाय होतात. आगरी लोकांच्या कार्यक्रमामध्ये, कोणत्याही कार्यात, समारंभात ही भाजी आवर्जून केली जाते. तर आपण सगळ्यात पहिले बघूया त्याचं साहित्य. तर भाजीसाठी मी इथे हे एक कप हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत बघा इथे. तर ज्या तिखट मिरच्या असतात ना त्या नाही घ्यायच्या आहेत आपल्याला, कमी तिखट असतात त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला लागणार आहेत पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा, एक टेबलस्पून इथलं इतकं किसलेलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हे एक स्पून जिरा पावडर, एक स्पून धना पावडर, थोडासा हिंग, थोडी अर्धा टीस्पून इतकी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा गूळ घेतलेला आहे एक स्पून इतका. लिंबाचा रस लागणार आहे थोडा आपल्याला, त्यासाठी लिंबू घेतलेला आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि हे फोडणीसाठी तेल. तर सगळ्यात पहिले आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे भाजीसाठी. तर हे आपलं वाटण तयार झालं आहे. पाणी वापरायचं नाहीये वाटण करताना, दरदरीत असंच पाहिजे आपल्याला थोडंसं हे. आता वाटण झाल्यावर नेक्स्ट आपण मिरच्या थोड्या कट मारून घ्यायच्या आहेत इथे. अशा प्रकारे फक्त लांब कट मारायचा आहे, पूर्ण दोन तुकडे करायचे नाहीयेत मिरचीचे आपल्याला. आता एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करायचं आहे. त्यात जिरा मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरा आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये हळद आणि वाटलेला मसाला ॲड करून परतायचा आहे व्यवस्थित. आता त्या मसाल्यात हिरव्या मिरच्या ॲड करून दोन मिनटं परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आता त्यात धना जिरा पावडर, चवीपुरतं मीठ टाकून परतायचं आहे. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे सो that आपले मसाले करपणार नाहीत. आता त्यात शेंगदाण्याचं कूट आणि गूळ टाकून मिक्स करायचं आहे. अर्धा ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे त्यात आणि थोडं परतून झाकण लावून मंद गॅसवर शिजायला ठेवायचं आहे.
पाच मिनिटांनंतर गॅस बंद करून तुम्ही बघू शकता की आपली भाजी तयार आहे. आता थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकून मिक्स करायचा आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी, भात कशाबरोबर पण खाऊ शकता, छान लागते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.